आपण पाहत आहोत Garjana Maharashtrachi, विश्वासार्ह बातम्यांचे वेगवान प्रसारण. Garjana Maharashtrachi.
की हे महाराष्ट्रामध्ये जे महायुतीला मिळालेलं पाशवी बहुमत आहे, हे पाशवी बहुमत संशयास्पद आहे नव्हे, तर आमची खात्री आहे की याच्यामध्ये यांनी EVM मशीनमध्ये घोटाळा केला. 2014मध्ये ज्यावेळेला मोदींची लाट होती त्यावेळेला महाराष्ट्रामध्ये मोदींनी 9 सभा घेऊन सुद्धा त्यांना 121च्या वर जागा जिंकता आल्या नाही. यावेळेला अशी कुठली लाट होती, कुठलं वातावरण होतं काय? उलट कापूस उत्पादक शेतकरी, त्यानंतर सोयाबीन उत्पादक शेतकरी हे प्रचंड नाराज आहेत. आणि असं असताना ते जर 148 पैकी 133 जागा निवडून आणतात, त्याचा अर्थ हिटलरपेक्षा जास्त लोकप्रिय आहेत. काय? तेव्हा हे केलेला सगळा गोंधळ हा मतदान यंत्रामध्ये केलेला आहे, यांच्याबद्दल आमच्या मनात मात्र शंका नाही. म्हणून आम्ही आज हा मशाल मोर्चा काढतो आहोत आणि महात्मा गांधींच्या पुतळ्यासमोर आम्ही त्या मतदान यंत्राला शेवटचा अंत्ययात्रा आहे ती, त्यामुळे त्या शेवटी आम्ही अग्नी देणार आहोत. काय हा आमचा कार्यक्रम आहे.
सूचना नक्की कळवा. बातम्या व जाहिरातींसाठी संपर्क करा. आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. पाहत रहा Garjana Maharashtrachi, विश्वासार्ह बातम्यांचे वेगवान प्रसारण. Garjana Maharashtrachi.